नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे आपल्यासोबत आहेत आणि हे जे सरकार स्थापन झालं त्यानंतरचे जे काही सिच्युएशन आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. आमदार साहेब, पहिल्यांदा तर तुमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या कामासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यात 5 भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आलेले आहेत, परंतु हे जे मंत्रिमंडळात सोलापूर जिल्ह्याला संधी मिळाली नाही. तुमचं सिलेक्शन होईल असं अपेक्षित होतं, परंतु झालं नाही आणि कुणाचंच झालं नाही सोलापूर जिल्ह्यातनं. काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी काम करतो आहे आणि पक्ष ज्यांना ज्यांना जी जी जबाबदारी देईल ती जबाबदारी योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही पार पाडत असतो आहे. पक्षानं ज्या पद्धतीनं जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी आम्ही 100% पार पाडतो.
निवडणुकीनंतर बऱ्याच गोष्टींचा उहापोह झाला. मारकडवाडीचं जे काय आहे म्हणजे तिथं EVMवर संशय घेतला गेला आणि देशाचे नेते शरद पवारांपासून बरेचसे नेत्यांनी तिथे येऊन शक्तीप्रदर्शन केलं आणि EVMवर ऑब्जेक्शन घेतलं. काय सांगाल?
ज्यांनी ज्यांनी अर्ज लिहिले होते, तक्रारी केल्या होत्या EVMच्या बाबतीत, ते आता सगळे अर्ज पाठीमागे घ्यायला लागलेले आहेत. त्यांचे त्यांना बी लक्षात आलं आहे की EVMमध्ये घोटाळा होत नसतो. निवडणूक जिंकली का आम्ही जिंकलो, निवडणूक हारलो का EVMमुळं हारलो. बिचाऱ्या त्या EVMला कायम त्यांनी त्या ठिकाणी आतापर्यंत कॉर्नरच केलेला आहे. म्हणजे आज या ठिकाणी जनतेनं दिलेला कौल आज आम्ही लोकसभेमध्ये मान्य केला. आज या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेने या ठिकाणी एक वेगळा कौल, एक इतिहास करून आज या ठिकाणी जनतेने दिलेला आहे आणि हा दिलेला जनतेने दिलेला कौल हा त्यांना पचनी होईना, मान्य पडेना. त्यामुळं या ठिकाणी EVMवर याच्यावर त्याच्यावर ते करत राहतात. आता त्यांना हळूहळू लक्षात यायला आलं, त्यामुळं तक्रारी पाठीमागे घ्यायला आले.
एकीकडं मारकडवाडीमध्ये EVMवर ऑब्जेक्शन घेतलं जातं, तर तुमच्या मतदारसंघातील टाकळी लक्ष्मी इथं मात्र EVMच्या समर्थनात ग्रामपंचायतचा ठराव होतो. या संदर्भात काय सांगा?
नक्की मी आपल्याला तेच सांगतोय की जो जनतेनं दिलेला कौल आहे, कारण आपण निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी त्याचा खुलासा केलेला आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला जर वाटत असेल तर ह्याच्या 8-8 दिवस अगोदर ट्रेनिंग होते त्या, की त्यांनी निवडणूक आयोगाने सगळ्यांना सर्व पक्षांना त्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं की ह्याच्यावर तुमचा आक्षेप असेल तर त्या ठिकाणी नोंदवा, हॅक करता येत असेल किंवा काय अजून त्याच्यात छेडछाड करता येत असेल तर ते करून दाखवा. असंही त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने पहिले 8 दिवस निवडणूक लागायच्या अगोदर त्या ठिकाणी दिलं होतं. त्यावेळेला कोण गेलं नाही, तुम्ही त्याच्यावर तक्रारी नाहीत आणि परत निवडणूक हरल्यावर त्या EVMच्या मागं लागण्यात काय अर्थ नाही असं मला वाटतं.
निवडणुकीपूर्वी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं होतं. तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झालेले आहेत. ही योजना लवकरात लवकर मार्गी लागेल आणि पूर्ण सगळ्या गावांना पाणी मिळेल वाटतं.
जी जी उद्घाटनं झालेली आहेत त्याची आता कामं चालू करण्याची बरीचशा प्रोसिजर झालेल्या आहेत त्या आणि थोड्या दिवसातच ती कामंसुद्धा चालू होतील.
शेवटचा प्रश्न आहे, नुकतंच हिवाळी अधिवेशन झालं, यामध्ये MIDCच्या संदर्भात तुम्ही खूप आग्रही आहात. मागच्या टर्ममध्ये पण तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे. MIDCचा अंशतः मंजूर पण झालेली आहे. उर्वरित काम कधीपर्यंत मार्गी लागलं असं वाटतं MIDC?
MIDCच्या कामाची जवळजवळ आतापर्यंत जे काम ॲक्विजिशन वगैरे ह्या प्रोसिजर, नोटिसा देणं, ॲक्षेप घेणं, ह्या सगळ्या प्रोसिजर पूर्ण झालेल्या आहेत. काही ॲक्षेप आलेले आहेत, त्याच्यावरती सुद्धा या ठिकाणी त्या लोकांना बोलवून, त्या ट्रस्टनं बोलवून त्या ठिकाणी त्यांचं आणि प्रशासनाचा तडजोड करून त्या ठिकाणी ही MIDC 100% त्याच ठिकाणी होईल, हे मी त्या आपल्याला खात्री देतो.
जाता जाता सांगा, पुढच्या 2.5 वर्षात मंत्री होणार?
मी आपल्याला अगोदरच सांगितलं की भारतीय जनता पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे. जो जबाबदारी देईल ते चांगल्या पद्धतीनं आम्ही पार पाडू.
हे होते आमदार समाधान आवताडे आणि एकंदरीत राजकीय आणि मतदारसंघातील कामाविषयी सुद्धा त्यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे आणि सगळ्या प्रश्नांची दिलखुलास उत्तरं दिलेली आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.